कधी कधी असं होतं बघा की आपण घरामध्ये एकटे असतो, म्हणजे समजा फॅमिली कुठे गेली बाहेर किंवा अचानक असं होतं की कधी मधी घरामध्ये आपण एकटे असतो, त्यावेळेस एकटेसाठी काय बनवावं जेवण वगैरे कंटाळा येतो का नाही. मग अशा वेळेस ना तुम्ही ही 2-3 कांद्याची ना इतकी छान चटपटीत तिखट अशी ही चटणी बनवून झटकेपट खाऊ शकता. काही भाजी वगैरे काही करायची झंझट नाही, ह्या चटणीनेच तुमचं एवढं पोट भरणार आणि इतकी छान चवदार लागते ना की एकटी पुरताचं तर नियोजन खूप छान आहे म्हणजे जेवणाचा. तर बघू शकता मस्तपैकी आज मी तुम्हाला अशी ही कांद्याची चटणी करून दाखवते ना की ज्यावेळेस ना तुम्ही घरामध्ये एकटे असताना आणि त्यावेळेस सुचत नसेल ना तर अशा वेळेस तरी ही चटणी करून झटकेपट तुम्ही खाऊ शकता. तर चला बघूया आपण याला बनवायची कृती, लागणारं साहित्य आणि छोटीशी रेसिपी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. तर इकडे बघू शकता 2-3 कांदे बारीक चिरून घेतले, एक अर्ध टमाटे इथं बारीक चिरून घेतले, 2-3 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि चांगली बारीक चॉपिंग केलेली आहेत. झटकेपट होती, अजिबात झंझट नाही कसलीच. भूक लागली की एकदम 2 मिनिटातच तुम्ही ही करू शकता किंवा सकाळी सुद्धा तुम्ही असं टिफिनला ही झटकेपट बनवून नेऊ शकता. हे असे बारीक चॉपिंग करून घ्यायचं कांदा, मिरची आणि टमाटर. मग आता जितकी पण तुम्हाला चटणी जास्त कमी करायची तेवढी करू शकता. तर मी इकडे बनवून घेतले आणि खरंच मी आज ही माझ्यापुरतीच करते. तर आता आपण याच्यामध्ये काय करायचं, हे सगळं कटिंग झालं की याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकायचे थोडेसे जिरे. याच्यामध्ये मी थोडेसे जिरे टाकते, हे बघा इथे जिरे टाकलेले, सॉरी हे शेंगदाणे लसूणचा कूट टाकते, जिरे पण टाकायचे, शेंगदाणे लसूणचा कूट टाकते 3 चमचे, लागले तर अजून 1 चमचा ॲड करू शकता. तर इकडे मी 3 चमचे शेंगदाणे लसूणचा कूट टाकले. हे बघा आता चांगलं चव येते ह्या शेंगदाणे लसूणचा जो कूट टाकला आणि त्यांनी खूप छान चव येते या चटणीला. आणि आता मी जिरे टाकते चिमूटभर, तर थोडेसे जिरे टाकलेले आहेत, शेंगदाणे लसूणचा कूट टाकला आहे 2-3 चमचे. आणि त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत थोडंसं गरम मसाला, थोडीशी हळद आणि थोडंसं धना पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचं. हे बघा थोडंसं धना पावडर, थोडा गरम मसाला, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं. म्हणजे आपल्याला चटणीला पुरेसर एवढंच मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि याला चांगलं एकजीव करून घेऊया. आता असं मिक्स करून घ्यायचं हलक्या हाताने. अजून थोडीशी मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. लाल तिखट टाकायचं, जर जास्त वाटत असेल तिखट करावं तर थोडंसं लाल तिखट टाकू शकता. मी मिरच्या टाकल्या तरीसुद्धा थोडंसं लाल तिखट टाकले, याने रंगसुद्धा चांगला येतो मग चटणीला. हिरव्या मिरच्या टाकल्या की तेवढा चांगला रंग येणार नाही, ह्याला छान रंग येतो लाल तिखट टाकलं की. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स केलं. आता आपण याच्यासाठी ना एक तडका बनवायचा. तर शेंगदाणे लसूणचा कूट मी अजून 1 चमचा इकडे ॲड केला आहे, म्हणजे सुरुवातीचे 3 आणि हा 1 चमचा म्हणजे 4 चमचे तरी मी हा कूट टाकलेला आहे. त्यानंतर एक थोडासा छोटासा तडका बनवायचा आपण त्या चटणीसाठी. हे बघा अगदी थोडंसं तेल टाकायचं, जास्त तेल टाकायचं नाही. ह्याच्यामध्ये ना थोडीशी जिरे आणि राई टाकायची आणि चांगलं तडतडून द्यायची, एकदम कडक कडक अशी ही फोडणी तयार करायची. ह्या फोडणीचा जो फ्लेवर बसतो ना त्या चटणीला सुरुवातीलाच तो खूप छान सेट होतो. म्हणजे किती वेळ जरी चटणी राहिली ना तरी तो सुगंध मात्र राहतो फोडणीचा. हे बघा आता चांगलं असे जिरे आणि राई तडतडून घ्यायचे. वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर हिंगसुद्धा टाकू शकता. हे बघा कसं चांगला धूर निघलाय. असं चांगलं तडतडून द्यायची, गरमागरम ही तडका आपल्याला लगेच त्या चटणीमध्ये द्यायचा आहे. बस काही म्हणजे भाजी वगैरे करायची झंझट नाही, इतकी सोपी चटणी आहे ही. ते बघू शकता मस्त आता राई जिरे चांगले मी तडतडून दिलेत आणि आता इकडे गॅस बंद करते. लगेच गरमागरम आपण हा तडका त्या चटणीमध्ये टाकूया. बराच वेळ मी चांगलं तडतडून दिले धूर निघेपर्यंत आणि आता लगेच गरमागरम ह्याच्यामध्ये हे टाकून घ्यायचं. जास्त इकडे मी तेल वापरलं नाही, पण पाहू शकता एकदम तापलेली फोडणी आहे आणि एकदम सेट बसली बघा लगेच गरमागरम असल्यामुळं. आणि लगेच मिक्स करायचं, कारण की टेम्परेचर गरम असतं ना तर ते लगेच सगळ्या साहित्याला सेट होऊन जाईल. आणि आता आपली ही चटणी इथेच झालेली नाही आहे, अजून एक शेवटची प्रोसेस करायची. हे सगळं जे साहित्य ना, कांदा, टमाटो, मिरची हे कच्चं आहे आणि कच्चं आपण नाही खाऊ शकत असं चटणी म्हणलं की थोडंसं याला परतून घ्यायचं. त्यामुळं बऱ्याच ठिकाणी ही चटणी अशी सुद्धा खातात, तसं काही हरकत नाही, पण नको कच्चं नको, कचकच लागेल मग ते कांदे वगैरे आपण खाऊ ना, मग त्यावेळेस ते कचकच वाटण दाताखाली, त्यामुळं ना थोडंसं याला आपण नरम सॉफ्ट करून घेऊया. आता मी थोड्याशा, अगदी थोड्याशा चिमूटभर तेलामध्ये ह्याला चांगलं परतून घेते आणि ह्या चटणीला एकदम मस्त चटपटी स्वाद येण्यासाठी इकडे मी थोडासा लिंबू रस पिळलेला आहे. तुम्ही थोडासा चिमूटभर चाट मसाला किंवा आमचूर पावडर टाकू शकता. इतकी भारी लागते ना चटणी, एकदम असं बनवता वेळेस तोंडाला पाणी सुटतं, खाल्ल्याच्या नंतर इतकी छान चटपटीत बनते ही चटणी. आता सगळं मिक्स केलेलं आहे साहित्य आणि आपण जरा थोडंसं याला तेलामध्ये परतून घेऊया. हे बघा थोड्याशा तेलामध्ये ना ह्याला परतून घ्यायचं. काय होतं ह्याच्यामधला जो कच्चापणा आहे ना तो थोडासा नाहीसा होईल, म्हणजे आपल्याला खायला छान वाटते चटणी. आता हे थोडंसं परतून झालं की मग आपण याच्यामध्ये शेवटचं एक साहित्य टाकायचं आहे, ते म्हणजे आहे 1.25 चमचा बेसन पीठ. बेसन पिठाचा फ्लेवर इकडं पूर्णपणे ऑप्शन आहे, नाही टाकलं हरकत नाही, पण बेसन फ्लेवर जो असतो ना तो एक छान तुम्हाला एक झुणक्याचा पण तुम्हाला स्वाद येईल त्यांनी, त्यामुळे मी इकडे मुद्दामून बेसन पीठ टाकते. आता मी फक्त छोटा चमचा जो आहे ना, जो 1.25 चमचा बेसन पीठ टाकायचं, तर मी इकडे बेसन पीठ टाकून घेते.
हे बघा, एकदम छोटा चमचा असा 1.25 चमचा टाकून घ्यायचा, जास्त अजिबात टाकू नका, नाही तर हे पिठलं होऊन जाईल सुकं बेसन. त्यामुळं अगदी थोडासा टचअप द्यायचा बेसनाचा, बस. ह्याच्यामध्ये दाटसरपणा होतो आणि एक छान म्हणजे चव चांगली लागते. आता ही बघा परफेक्ट आपली कांद्याची चटणी कशी तयार झाली. बेसन पीठ याच्यामध्ये पूर्णपणे सेट झाले, अगदी थोडं वाफरलं, काही जास्त वाफरलं नाही. आता झाकण ठेवायचं आणि थोडंसं याला परतून द्यायचं, जेणेकरून काय होतं ते बेसन पीठ पण शिजलं जाईल आणि दुसरी गोष्ट कांद्याचा जो कच्चापणा आहे तो सुद्धा कमी होईल. आता झाकण ठेवायचं आणि एक वाफ निघून द्यायची, बस. थोडंसं असं हे बघा वाफेवर शिजलं की लगेच काढून घेऊया. आता ही परफेक्ट आपली कांद्याची चटपटी स्पायसी झणझणीत चटणी तयार झाली आहे खाण्यासाठी. अगदी सोप्या वेळामध्ये तुम्ही याला बनवू शकता. बेसन पीठ बघा कसं छान याच्यामध्ये फुललं गेलंय, शिजलं गेलंय आणि ही आपली कांद्याची चटणी एकदम भारी झालेली आहे. काढून घेते मी आता गरमागरम प्लेटमध्ये. गॅस बंद करायचा आणि तुम्ही पाहू शकता आपली ही कांद्याची झटकीपट होणारी चटणी. हे बघा मस्त वाटते का नाही, एकदम असं तोंडाला पाणी सुटते. तर नक्की करून बघा, खूप आवडीने खाता तुम्ही. चला आपण याला आता सर्व करून घेऊया. तर गरमागरम अशी ही कांद्याची चटणी ज्यावेळेस ना खरंच एकट्या असताना घरी आणि त्यावेळेस तुम्हाला भाजी बनवायचा कंटाळा आला ना, तर अशा वेळेस तरी नक्की करून बघा, कारण हे सगळं साहित्य भाजीला असू नसू पण हे असतंच आपल्याकडे कांदे टमाटे, त्यामुळं ना त्याच्यापासून ही झटकीपट होणारी चटणी करून बघा आणि भाकरी चपातीसोबत तुम्ही याला खाऊन बघा, इतकी छान वाटेल ना की तुम्हाला वाटेल खरंच भाजी नाही केली तर बरं झालं, इतकं चांगली लागते. आणि याच्यामध्ये जो आपण शेंगदाणे लसूणचा कूट टाकला ना त्याची एक छान चव आहे, थोडी बेसनाची चव आहे, म्हणजे अप्रतिम स्वाद लागतो याचा. ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा पोळ्यासोबत खूप भारी लागते. वरून आपण याच्यामध्ये चटपटीत लिंबाचा रस टाकलेला आहे, त्याचा एक वेगळा छान स्वाद आहे. तर तुम्ही एकदा तरी करून बघा, खूप सोपी पद्धत आहे, झटकीपट बनते. सकाळीच्या टिफिनमध्ये पण तुम्ही ही चटणी नेऊ शकता पोळ्यासोबत. तर कशी वाटली तुम्हाला आपली ही कांद्याची झणझणीत स्पायसी चटपटीत चटणी, तोंडाला पाणी सुटणारी? तर नक्की करून बघा, खूप छान लागते. आता मी गरमागरम भाकरीसोबत याला खाणार आहे, तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. असेच छान छान वेगवेगळ्या मस्त मस्त रेसिपी बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईबर करा आणि ही कांद्याची चटणी मात्र नक्की एकदा करून बघा. तर बघा मस्त वाटते का नाही, एकदम छान भारी चवदार आणि स्पायसी झणझणीत चटपटीत कांद्याची चटणी. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका अशा छानशा मस्त रेसिपीसोबत. एकदम भारी वाटते, कुणालाही देताना खायला तर आवडीने खातील, इतकी मस्त आहे. स्वस्त रहा, मस्त रहा.